आज आपण बेसन न वापरता नाचणीच्या पिठाचा अगदी हलका फुलका जाळीदार असा ढोकळा बघणार आहोत. कमी साहित्यात आणि मस्त खायला पण खूप छान लागतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता इथं आपण एक वाटी नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. इथं मी नाचणी स्वच्छ धुवून वाळवून ती दळून आणलेली आहे. हे घरगुतीच मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता एक वाटी नाचणीच्या पिठासाठी आपल्याला इथं अर्धी वाटी बारीक रवा वापरायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमधनं बारीक करून घेतला तरी पण चालेल. आता त्यासाठी आपल्याला इथं अर्धी वाटी आंबट दही घेणार आहोत. आता आपल्याला चवीनुसार मीठ हे आत्ताच घालून घ्यायचं आहे. अगदी पाव चमचा साखर घालून घेतलेली आहे. एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं इथं मी ठेचून घातलेलं आहे. आता इथं आपल्याला सर्वप्रथम एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी एकदम घालू नका, थोडं थोडं घालत ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला करून घ्यायची आहे. हे नाचणीचा ढोकळा अतिशय पौष्टिक आहे. आपला हा नाचणीचा ढोकळा आपण बेसन न वापरता इथं करणार आहोत, तरीसुद्धा हा जाळीदार आणि हलका फुलका तयार होतो. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्णपणे बघून घ्या. आता इथं आपल्याला पाणी आहे ते साधारण मी इथं एक वाटी पाणी पूर्ण वापरलेलं आहे आणि आपल्याला इथं हे मिक्सचर आहे ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात गाठी राहता कामा नाही. आता इथं बघू शकता अशी घट्टसर कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही. आपण जसा ढोकळ्यासाठी करतो त्याप्रमाणे इथं करून हे झाकून आपल्याला एक 10 ते 15 मिनटं ठेवायचं आहे. तोपर्यंत इथं आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा सेट करणार आहोत त्या भांड्याला तेलानं पूर्णपणे ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला ढोकळा आहे तो खालती चिकटणार नाही. हे करत असतानाच मी एका कढईमध्ये पाणी तापवत ठेवलेलं आहे. आपल्याला हे पूर्णपणे पूर्वतयारी आधीच करून घ्यायची आहे. आता 10 मिनटं हे बॅटर छान भिजलं गेलेलं आहे. रवा इथं बघू शकता छान फुलला गेलेला आहे. अगदी पातळ झालेलं नाही किंवा जास्त घट्टही बॅटर झालेलं नाही आहे. हे अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता ह्याच्यात आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर साधारण एक चमचाभर मी इथं तेल वापरत आहे, म्हणजे ढोकळा खाताना कोरडा लागणार नाही. तेल आवर्जून घाला, म्हणजे ढोकळा अजिबात कोरडा पडत नाही. आता तेल घातल्यानंतर हे बॅटर आहे ते परत मिक्स करून घ्यायचं आहे.
बॅटर छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. अगदी ह्याच्यावर एक चमचाभर पाणी घालून तो छान ॲक्टिव्ह करून घेऊया आणि लगेचच हे आपल्याला प्रोसेस करायची आहे. पूर्णपणे सोडा घातल्यानंतर 1-2 सेकंद छान हलवून घ्यायचा आहे, म्हणजे सोडा आहे तो पूर्णपणे बॅटरमध्ये मिक्स झाला पाहिजे. आणि लगेचच हे आपल्याला बॅटर आपण ज्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे त्याच्यात लगेचच ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. हे बघा, ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जास्त पातळ करू नका, नाहीतर मग तो छान फुलला जाणार नाही. 1 ते 2 वेळा टॅप करून घ्यायचा आहे. आता इथं कढईमधलं पाणी पण छान तापलं गेलेलं आहे. ह्याच्यावर आता आपण हे बॅटर ठेवून घेऊया आणि झाकून ह्याला बरोबर 15 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तोपर्यंत झाकण अजिबात काढू नका. आता हे करत असतानाच एका बाजूला आपण फोडणीची तयारी करून घेऊया. एका पातेल्यामध्ये मी 2 चमचे 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यात आपल्याला मोहरी, जिरे, लाल हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्याऐवजी सुक्या मिरच्या वापरल्या तरी पण चालेल. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. हिंग घालायचं आहे पाव चमचा आणि इथं मी एक अर्धा चमचा आपले तीळ आहेत ते घालून घेतलेले आहेत. आता फोडणी छान झालेली आहे, ती आपल्याला गार करून घ्यायची आहे. 15 मिनटं झालेली आहे, ढोकळा छान वाफला गेलेला आहे. आता हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि ढोकळासुद्धा छान पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. आता इथं ढोकळा आहे तो छान थंड झालेला आहे. आता त्याच्या कडा आहेत त्या आपण सोडवून घेऊया. अशा चाकूच्या साहाय्यानं आपण कडा सोडवून घेणार आहोत आणि प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आहे. बघा, अगदी छान सहजतेने निघतो आणि बघा किती छान जाळीदार झालेला आहे. अगदी बेसनाचा जसा आपण ढोकळा करतो ना त्याप्रमाणे हा ढोकळा तयार झालेला आहे. जाळी पण खूप छान पडलेली आहे आणि अगदी हलका फुलका तयार झालेला आहे. रवा घातल्यामुळे त्याला एक छान असं टेक्स्चर आलेलं आहे. आणि हा ढोकळा आहे ना तो आपण नाश्त्यासाठी अगदी पोटभरीचा नाश्ता तयार होतो. आता ह्याला आपण कट करून घेऊया. कट करताना नेहमी मधी बरोबर दोन्ही बाजूला समान असेल असं कट करून घ्यायचा, म्हणजे त्याच्या वड्या आहेत त्या एकसारख्या पडल्या जातात. आता पूर्णपणे आपण ह्याला कट करून घेणार आहोत.
इथं बघू शकता वड्या आपण छान कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यावर आपण फोडणी घालून घेणार आहोत. फोडणी पण आपली छानपैकी थंड झालेली आहे. बघा किती छान दिसायला पण खूप छान दिसतो, त्यामुळे खायलासुद्धा अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि याचं प्रमाण आणि सगळं साहित्य आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेकआउट करा. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा असा ढोकळा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी रेसिपी टाकते तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि कॉमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.